चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये नवीन. कारण आज आहे ना थोडंसं बागकाम करते आणि आज बाजारात जाते, कारण आजचा आहे बुधवार. चला आता थोडंसं बागकाम करून घेते पहिले. चला, माझ्याकडचे मी 2-3 बटवे दिले आणि म्हणजे असेच गिफ्टमध्ये, आणि आता 3 बटवे आहे. आता हा रेट जो शिवला होता ना, याच वेळेस मी एकाच टाईमला 3-4 बटव्याचे असे कापून ठेवलेले होते. आणि हे ब्लाऊज पीस आपल्याला जे येतात ना तेच आहे हे. आणि बटवा खूप छान होते, फक्त दिसायला खूप साधा दिसेल म्हणून लेस लावल्यावर तो सुंदर दिसते, म्हणून आज तेच शिवणार आहे मी, कारण ते कापलेले आहे म्हणून. आणि हा बघा, हा खूप सुंदर, हा पण मी तुम्हाला दाखवला. आणि हा फ्रॉकपासून केलेला, असे 3 राहिले आता माझ्याकडे, म्हणून म्हटलं आता फक्त याच्यामध्ये मेहनत, कापड हा घरीच होता, आलेलेच होते कापड. आणि अचानक कोणी आलं आपल्याकडे काही नसलं द्यायला, छोटंसं हे गिफ्ट दिलेलं खूप छान वाटते, म्हणून म्हटलं आता हे बघ कापूनच ठेवलेलं होतं त्याच्यापासून, आता हे शिवून घेते, आज हेच काम करून घेते, कारण की आता नवीन काम करायला काही माझ्याकडे नव्हतं सध्या. आणि बघा, आणि आता ही लेस लावेल जी आहे माझ्याकडे त्याच्यातच मी काम करते.
चला आता 4 वाजले होते आणि मी बटवा शिवायला घेतला. याच्यानंतर लगेच 5, 5:30 आणि 6 वाजता तर माहीत पण पडत नाही, कामावर जातात. इथे जोडून घेतला पहिले कापड, एकसारखाच रेट कापड असल्यामुळे काय झालं माहिती आहे का, एकसारखे बटवे एकाच दिवशी कापून ठेवलेले होते, होते असे पडलेले ब्लाऊज पीसचे कापड. आणि बघा लेस लावल्यामुळे एकच बटवा वेगवेगळ्या पद्धतीने दिसेल आणि छान पण दिसेल. आणि अचानक कोणी आला तर म्हटलं थोडंसं गिफ्ट आपल्याकडनं द्यायला बरं राहते घरात काही असलं की. आणि आता आज काही शिवायला पण मला नव्हतं, नवीन आयडिया काही आली नाही, कारण मला जशा आयडिया येतात तसं मी शिवत असते. आणि आज बघा आता तेच काम करत होते. मग दिनचर्यामध्ये माझं जे काही असते ते तुम्हाला नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते. पण तुम्हाला आवडलं असेल ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि काही तुम्हाला बघायचं असेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. बघा आता अशा शिलाई मारून घेतल्या मी आणि आता लेस याला जेवढी लेस माझ्याकडे आहे ना ते जोडून घेईन. लेस मी मध्ये मध्ये मला जर आवडली ना तर एखाद्या वेळेस घेऊन येत असते, बाजारात जाते बुधवारी, तिथं असतात एक आजी त्यांच्याकडे मावशी, वेगवेगळ्या प्रकारचे लेस आणि कापडसुद्धा असतं ब्लाऊज पीसचे. पण ब्लाऊज पीसचे कापड तर कधी आणले नाही, पण ही लेससुद्धा आणून ठेवलेली होती मी. आणि म्हटलं चला आता हीच सर्व जोडून घेऊ, पूर्ण झाल्यावर बघूया कसं दिसते तर. म्हणजे कसं लेस लावल्यानं बटवा तर छान दिसेल आणि चांगला पण होईल तो तयार, म्हणून मग कारण असं सिंपल जर शिवला तर जेवढा कापड चांगला असेल ना तेवढा बटवा छान दिसते, कारण शिवायला तर खूप सोपी आहे हा. फक्त असे वेगवेगळ्या पद्धत केली ना तर अजून चांगला दिसेल, त्यासाठीच मग आता दाखवते तुम्हाला पूर्ण झाल्यावर काही वेळानंतर. सर्व दोन्ही कापडाला अशा पद्धतीनेच लावून घेतले मी सरळ, आणि एकाला थोडी वेगळ्या पद्धतीने लावते म्हटलं. अशा पद्धतीने माझं चालू राहते काम. या पद्धतीने सर्व लेस लावून घेते बटव्याला आणि नंतर मग तुम्हाला सर्व झाल्यावर दाखवते, कारण बाकीचे कामं राहिलेले होते. या वेळेला बसलं ना लगेच संध्याकाळची वेळ होते, मग झाडझूड वगैरे सर्व राहिलं तर इकडे मन लागत नाही आपलं, म्हणून जेव्हा वेळ असते निवांत तेव्हाच असं शिवणकाम करायला चांगलं वाटत असते. आणि बराच वेळ शिवणामध्ये जाते, कधी बॉबिनच संपते तर कधी दोरा, असं पद्धतीने चालू असते हे काम. आणि आता माझं पूर्ण होतच आलेलं होतं हे काम, आणि एक वेळ लेस लावून झाली की मग काहीच काम नव्हतं या बटव्याचं, कारण वरून शिलाई वगैरे मारलेली होती 1.5 इंचाची, आणि त्या पद्धतीने मी करत होते हे सर्व.
या पद्धतीनं पूर्ण लेस लावून झाल्यावर मग मी तुम्हाला दाखवते बटवे आपले कसे तयार झाले. एक पूर्ण झाला होता आणि एकाला फक्त थोडंसं नाळा वगैरे टाकून घ्यायचा राहिला होता.
मला एकाच ब्लाऊज पीसमधून बघा, पहिले मी हा शिवला होता, हे येलो कलरची लेस लावल्यामुळे वेगळ्या डिझाईन तयार झाली. आणि आज बघा, आज हा शिवला बघा, बटवं एक कापड एक, पण वेगवेगळे प्रकार होऊ शकतात अशा पद्धतीने जर आपण वेगवेगळी लेसचा उपयोग केला तर. आणि एक हा याला नाळा टाकायचा राहिला बघा, याला अशी लेस लावली आहे मी, हे हा पण असा दिसेल. आणि इथं बटन वगैरे असं सुद्धा आपण काही काही लावू शकतो. म्हणजे पद्धत जरी एक असली ना, असे वेगवेगळे पद्धतीचे आपण तयार करू शकतो. आणि हा तर मी दाखवला 2-3 वेळा हा.
सकाळी पालेभाज्या ह्या वगैरे काढून घेतल्या होत्या मी आणि बाकी भाज्या राहिल्या होत्या त्या पिशवीमधून काढायच्या. असा पसारा असला ना घरातसुद्धा मग करमत नाही, म्हटलं चला करून घेऊ. मग एकाच वेळी खूप घाई होते कामाची. भाज्या वगैरे सर्व वेगवेगळे निवडून घेतल्या आणि हिवाळ्यात खूप छान भाज्या येते. आणि झाडू पण सुद्धा मारून घेतल्यानंतर हे तर आपले दररोजची दिनचर्या आहे.
तर बा 2 डझन बांगड्या आणून टाकल्या सांगण्यातपणे बघा, आता अंगठी आणल्या, असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने ते आणले ते माझ्यासाठी.
या पद्धतीने कबुतरण बघा सगळीकडे खिडे हे तारं आणि हे काम चालू असते. संध्याकाळी झाडंसुद्धा लावून घेतले. आता कबुतराचं ना घरटे बनवायचं काम सुरू असते आणि दररोज कितीतरी बांगड्या तारं आणि ज्यांना जे लागत नसेल ना ते असे खाली टाकतात. म्हणून आज थोडीशी गंमत केली मी बघा. या पद्धतीने आजचा दिवस माझा गेलेला आहे. थोडक्यात दिनचर्या दाखवली माझी, पूर्ण दिनचर्यात आपण दाखवू शकत नाही, म्हणजे कसं आपल्या कामामध्ये थोड्या थोड्या वेळ जेवढं मला दाखवता येईल तेवढंच मी दाखवते. आणि तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला काय पाहायला आवडेल ते पण सांगा. असा होता आजचा दिवस, असा गेला माझा. आणि तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.